सेवेकरींच्या सेवेचं हे पुण्याचं काम ते दरवर्षी आमच्या विखे पाटील परिवाराला हा मान देतात, त्याबद्दल मी महाराजांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. अहो, विठ्ठलराव वरती, मी आता पाहिलं तुम्हाला ते वरती आहे ना बस. आपले एम्प्लॉई सोसायटीचे आमचे चेअरमन, माझे सहकारी माननीय विठ्ठलरावजी पवार हे देखील आहेत. या मागच्या पंढरपूरमध्ये आमची भेट झाली होती, इथेही भेट झाली होती.
अर्थानं विखे फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन कसं करायचं आणि त्या कार्यक्रमानंतर नियोजन कसं करायचं आणि त्या नियोजनानंतर श्रद्धापूर्वक भक्तिभावाने येथील विखे फाउंडेशनचे कामगार असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी अगदी भक्तिभावाने आणि
परमपूज्य महामंडलेश्वर महंत काशिकानंदजी महाराज यांच्या प्रेरणेनं व श्री साईबाबा संस्थान शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिर्डी ते पंढरपूर श्री साईबाबा भव्य पालखी सोहळा शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवार ते दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आयोजित असून विविध ठिकाणी पालखीचा मुक्काम, राहण्याची व खानपानाची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान काल चौथा मुक्कामाच्या ठिकाणी विळद घाटातील विखे पाटील फाउंडेशन यांच्या वतीने सर्व वारकरी बांधवांची जेवणाची, राहण्याची व निवासाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील व सौ धनश्रीताई विखे पाटील या दोघांनी पालखीचं स्वागत करत पादुकांचं दर्शन घेतलं. यावेळी महंत काशिकानंद महाराजांनी दोघांचा सत्कार करत आशीर्वाद दिले. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विखे पाटील फाउंडेशनच्या वतीने हजारोंच्या संख्येने आलेल्या वारकरी बांधवांचा येथील कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांसह कर्मचारी वृंदांनी श्रद्धापूर्वक व सेवाभावी वृत्तीनं स्वागत करत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर नियोजनबद्ध आयोजन काय असते हे कालच्या विखे पाटील यंत्रणेनं दाखवून देत प्रथमच दिंडीच्या वाहनांना शिस्तबद्ध पद्धतीनं रांगेत उभं करत भव्य मंडप, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, हात धुण्यासाठी तात्काळ उभारण्यात आलेले बेसिन, दिंडीत आलेल्या प्रत्येकाची मोफत आरोग्य तपासणी व औषधे, गोळ्या वाटप यांसह दिंडीतील घोड्यासाठी सुद्धा चक्क खास स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था पाहून उपस्थित सर्वच भारावून गेल्याचे पायी दिंडीत सहभागी झालेले साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांनी सांगत विखे पाटील फाउंडेशनचे नियोजनबद्ध आयोजनाचं कौतुक केलं आहे.
आषाढीच्या या पावन सणामध्ये विश्वसंत सद्गुरू श्री साईबाबा बहुपाय्य रथ पालखी सोहळा श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या आजच्या या मुक्कामाच्या निमित्ताने आमच्या डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या या परिसरामध्ये लाभलेले, आम्हाला लाभलेले, या सातत्याने या दिंडीमध्ये कार्यरत असलेले आमचे सहकारी माननीय श्री दत्तू पाटील डांगे, धनश्री विखे पाटील, माननीय गायकवाड सर, कलापुरे सर, विखे पाटील फाउंडेशनचे सर्व सन्माननीय आमचे प्राध्यापक वर्ग, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते, माननीय माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, आमचे सहकारी मित्र माननीय भाऊजी बोरुडे, उपस्थित असलेले सर्व या फाउंडेशनचे सन्माननीय आमचे सेवेकरी, आलेले वारकरी संप्रदायाचे सर्व आमच्या माता भगिनी, बंधू आणि भगिनी, हे एकोणावीसवं वर्ष आहे आणि सालाबाद प्रमाणे काशिकानंदजी महाराजांच्या आशीर्वादाने आम्हाला या तमाम वारकरी संप्रदायामध्ये जे सर्व सेवेकरी सेवेकरींच्या सेवेचं हे पुण्याचं काम ते दरवर्षी आमच्या विखे पाटील परिवाराला हा मान देतात, त्याबद्दल मी महाराजांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. विठ्ठलराव वरती मी आता पाहिलं तुम्हाला, वरती आहे, वरती आहे. आपले एम्प्लॉई सोसायटीचे आमचे चेअरमन माझे सहकारी माननीय विठ्ठलरावजी पवार हे देखील आहेत. या मागच्या पंढरपूरमध्ये आमची भेट झाली होती, इथेही भेट झाली होती आणि सगळे आपल्या परिसरातले लोक आहेत आणि महाराजांचं अतिशय योग्य असं मार्गदर्शन या दिंडी सोहळ्याला नेहमीच असतं. यावर्षी देखील पंढरपूरमध्ये आपली भेट निश्चित होईलच. मागच्या वेळेस जरा परिस्थिती बिकट होती, यावेळेस पण पाऊस असल्यामुळे ही पहिली वेळ असेल की दिंडीला जाण्यापूर्वीच प्रत्येक वारकरी ज्या गावातून येतात त्या सगळ्या गावाचे तळ पावसाने भरून गेलेले आहेत. एवढी पांडुरंगाने या आषाढीला निघण्यापूर्वी आपल्यावर कृपा केलेली आहे. स्वातंत्र्यानंतर किंवा देश अस्तित्वात आल्यानंतर माझ्या मते पहिली वेळ आहे की मे मध्ये आपले तळे भरून गेले. आणि म्हणून आता आपली ही जी यात्रा आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे त्या यात्रेमध्ये आपण पांडुरंगाचरणी एवढीच प्रार्थना करावी की दरवर्षी असेच तळे आमचे मे मध्ये भरून द्यावेत आणि एक आनंदाचा सण म्हणून सगळे आपण जण आपल्या या प्रवासाला निघालेला आहात. मी आपल्या या पूर्ण प्रवासासाठी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात एवढंच पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो. आणि कुठल्याही रस्त्यामध्ये त्रास झाल्यास, संकट आल्यास निश्चित कधीही दत्तू पाटील मागच्या वेळेसही त्यांनी
जशी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी चालली, तशी साईबाबांची पालखी चालली असं त्याकरता काय प्रयत्न?
बरोबर दत्तू पाटील काय ते सुरू व्हायच्या अगोदर मांडायचं, आता सुरू चालू पाहिजे. दत्तू पाटलांचे प्रश्न संपत नाहीत. त्यांना पण आयुष्यामध्ये पहिल्यांदाच पाणी पाहायला मिळालं, ते साक्षीदार आहेत. बांबारे मळ्यामध्ये कोराळे या गावात ते राहतात. तीस वर्षापासून आमच्याच बाजूने त्यांनी राजकीय भाषण केलं की पाणी येणार, पाणी येणार, पण आज बाबांच्या आशीर्वादाने या भागामध्ये नामदार साहेबांच्या प्रयत्नातून अनेक जिरायत भागांमध्ये पाणी देण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. ही सगळी ताकद पांडुरंगाने दिली आणि पांडुरंगाच्याच आशीर्वादाने आपण सगळेजण काम करत राहतो. आणि म्हणून आपल्या यात्रेमध्ये कुठलंही संकट आल्यास आम्हाला कधीही फोन लावल्यास आमचं विखे पाटील फाउंडेशन, आमचं हॉस्पिटल, आमचा परिवार या पालखीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक वारकऱ्याच्या पाठीमागं प्रत्येक संकटामध्ये उभा राहणार. त्यामुळे आपण निश्चिंतपणे आपलं हे मार्गक्रमण करत या ताराभाऊ या मार्ग आमचे सहकारी मित्र माननीय ताराभाऊ कोते व त्यांच्या सर्व आमचे शिर्डीचे सहकारी भरत शेटन सगळे झालेत, त्यांचंही.
आज श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच साईबाबा पालखी सोहळा शिर्डी यांच्या वतीनं शिर्डी ते पंढरपूर ही जी पालखी चालली, या पालखीचा चौथा मुक्काम आज विळद घाटात. खरोखरच इथल्या नियोजनानं आम्ही भारावून गेलो की विखे फाउंडेशनच्या वतीनं सर्व वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि या विखे फाउंडेशनच्या प्रांगणात येथील कामगार असतील, विद्यार्थी असतील आणि विशेष म्हणजे युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे आणि धनश्रीताई विखे यांनी या पालखी सोहळ्याचं स्वागत केलं, पादुकांचं पूजन केलं. इथल्या शिस्तीनं मी तर भारावून गेलो की या प्रांगणामध्ये तुम्ही जर बघितलं तर सगळ्या ज्या वारकऱ्यांच्या गाड्या आहेत, साधनं आहेत, साईबाबा संस्थांचे फिरते पथक असेल, रुग्णवाहिका असेल, या सर्व एकदम शिस्तीत एका बाजूला लावून घेण्यात आल्या. वारकऱ्यांना मिष्टान्न असं भोजन देण्यात आलं आणि येथील विखे फाउंडेशनचे विद्यार्थी असतील, कामगार असतील, त्यांनी त्यांच्या शिस्तीचं खऱ्या अर्थानं एक वेगळं आगळं वेगळं असं दर्शन घडवलं आणि येथील या पंढरीच्या वारीचा आनंद घेत असताना वारकरी तल्लीन झाले होते भजनात आणि त्यांना खरोखर या ठिकाणी आल्यानंतर प्रसन्न वाटलं. आणि पंढरीच्या वारीमध्ये भजन आणि भोजन तर खरोखर वारकऱ्यांनी विखे फाउंडेशन फाउंडेशनच्या वतीनं भोजनाचा आस्वाद घेतला. त्या अर्थानं विखे फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन कसं करायचं आणि त्या कार्यक्रमानंतर नियोजन कसं करायचं आणि त्या नियोजनानंतर श्रद्धापूर्वक भक्तिभावाने येथील विखे फाउंडेशनचे कामगार असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने खरोखर पंढरीच्या वारकऱ्यांची सेवा केली. निश्चितच त्यांनी त्यांच्या कॅम्प पण पाठीमागच्या साईडला चालू ठेवला आणि वारकऱ्यांना मेडिसिन वाटप करण्यात आलं, ॲक्युपंक्चर विना तपासणी करण्यात आली. खरोखरच या नियोजनानं सगळेच वारकरी भारावून गेले आणि विशेष म्हणजे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि धनश्रीताईंनी या ठिकाणी या दिंडीचं स्वागत करताना जास्तीत जास्त वेळ दिला. एवढ्या गडबडीतही ते इथं थांबले घाईगर्दीत आणि त्यांनी वारकऱ्यांशी संवाद साधला आणि पाद्यपूजन केलं.
साईबाबा रमावर श्री विश्वसंत सद्गुरू साईबाबा भव्य पाया पालखी रथ पालखी सोहळा शिर्डी ते पंढरपूर गेली एकोणीस वर्षापासून आपल्या तालुक्याचे म्हणा, महाराष्ट्राचे, आता पुढं देशाचे देखील होतील असे परम श्रद्धेय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानं, सहकार्याने, प्रेरणेनं गेली एकोणीस वर्षापासून हा आपला पालखी सोहळा सुरू झालेला आहे. कारण त्यावेळेला त्यांच्याच पत्राने या पालखी सोहळ्याला मान्यता मिळाली, हे सुद्धा वाच्य करावं लागणार आहे. तेव्हा अशा प्रकारचा हा पालखी सोहळा येवलेशे रूप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, हा वाढत चाललेला आहे आणि त्याला त्यांचाच आधार आहे. आणि त्याचप्रमाणे या पालखी सोहळ्यामध्ये अनेक आपल्या शिर्डी परिसरातील, तालुक्यातील, नाही नाही संपूर्ण महाराष्ट्रातून आता लोक यायला लागलेले आहेत. असा भव्य दिव्य पालखी सोहळा शिर्डी ते पंढरपूर चालू झालेला आहे. संपूर्ण पंधरा दिवस आपण सर्व घर दार सोडून आपण या पालखी सोहळ्यात सहभागी होत आहोत. आणि त्याचप्रमाणे या पालखी सोहळ्याची सुरुवात नामदारांच्या सहकार्याने झाल्यामुळे त्याच वेळेला ते ट्रस्टी सुद्धा होते, म्हणजे नामदार असल्यामुळं संपूर्ण त्या संस्थांचं मार्गदर्शन त्यांच्याकडे होतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थांच्या वतीनं संपूर्ण खर्च केला होता. आणि त्याप्रमाणे पहिलं वर्ष पार पडल्यानंतर पुढील वर्षी संपूर्ण विश्वस्त त्यांचे पाच वर्ष संपल्यामुळं परत विश्वस्त आले नाही. त्यामुळं आतापर्यंत अठरा वर्ष आपण यांच्याच मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्याने संस्थांच्या मदतीनं आपण आणि गावोगावी असणाऱ्या भाविक भक्तांच्या मदतीनं हा पालखी सोहळा चालवलेला आहे. आज देखील संस्थांच्या नामदारांच्याच आशीर्वादाने म्हणा, त्यांच्याच प्रेरणेतून हा पालखी सोहळा चालत आहे. आणि चौथ्या दिवसाचा मुक्काम आपण त्यांच्याच असणाऱ्या एक भव्य दिव्य अशा प्रकारच्या या फाउंडेशनमध्ये आपण मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी आपण निवास करीत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी आपण मुक्काम करीत असतो. त्याची पूर्ण व्यवस्था त्या परिवारातर्फे होते. आज आम्हाला आनंद वाटतो. मला तर वाटतंय की या एकोणीस वर्षामध्ये नामदार साहेब तर येऊन गेले होते, ताई बी येऊन गेल्या होत्या, परंतु मध्यंतरी मला वाटतंय मला काय आठवत नाही की सुजित दादा ह्या कार्यक्रमाला आले. आज आले, मला वाटतं बरं झालं आपल्याला सापडले आता. हा, परंतु त्यांनी अगोदरच सांगितले मला जरा पुढे कुठं जायचं, दिवसभर कार्यक्रम आहे. धन्यवाद आहेत दादा, या आताच्या या उत्साह असणाऱ्या किंवा या धावपळीमध्ये आपण एवढं कार्य करत आहात आणि त्यातूनही आपल्या या सर्व वारकऱ्यांना ते वेळ देतात. आता मी म्हणतो दादांचीही नामदारापेक्षाही जास्त धावपळ आहे. मी पाहतो कार्यक्रम दररोज त्यांचे मी पाहतो असतो, त्यांना वाटत असेल बाबा लोकांना त्याचं काय घेणं नाही, तर आम्हाला सुद्धा अभ्यास करावा लागतो, परंतु आता तुमच्या अभ्यासापुढे आमचं काही चालत नाही. तेव्हा दादा खूप धन्यवाद आहे तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आलात. बरं, एकटेच नाही, सपत्नीक या ठिकाणाला मॅडम जे आल्या आणि आनंदाने या वारकऱ्यांना अशा प्रकारची शुभेच्छा दिली, सहभागी झाला. बाकी तर चालत आहे. फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी जे मान्यवर मंडळी आहे, डॉक्टर आहेत, त्याप्रमाणे इंजिनियर काय अध्यापक आहेत, सर्वच या ठिकाणी दिवे साहेब का तिवटे साहेब हे सर्व या ठिकाणी नियंत्रण करतात, पाहतात. हा, मग आज मला वाटतं उपस्थित नाहीत का? हा, सर्व ते पाहत असतात आणि त्याला सर्व सहकारी मंडळी उत्तम प्रकारे एकोणीस वर्षापासून या ठिकाणी आमच्या वारकऱ्यांची सोय करतात. याही वर्षी तर आम्हाला तर वाटतं आम्ही स्वर्गातच आहोत का काय कोणाला ठेवून. हा, पण अशा प्रकारचा मंडप आमच्या एकोणीस वर्षात आजच दिसला मला. हा, मला वाटतं दादांचंच काहीतरी वैभव आहे, दादांची दैवी शक्ती आहे या कार्यक्रमाला आज. कारण मागच्या वेळेस नामदार साहेब आले, उघड्यातच बसले होते, आम्हाला थोडंसं वाटलं आणि पाऊसही वरून येत होता, तरी बी आम्ही स्वागत केलं आणि साहेबांना प्रार्थना केली की लवकरात लवकर नामदार साहेब हे महाराष्ट्राचे मंत्री व्हावेत. खरोखर साईबाबांनी ते गारणं ऐकलं आणि महिन्या दोन महिन्यातच ते सर्व पालटा उलटा होऊन त्यांनी मंत्री झाले होते. आता मला वाटतं साईबाबांना आपणही दादाबद्दल काहीतरी प्रार्थना करायला पाहिजे. आता ते गुप्त करायचे का जाहीर करायचे ते आपण वारकऱ्यांनी ठरवायचे. आता मी काय जाहीर आता मला वाटतं जाहीर करत नाही, तरीही मी साईबाबांच्या प्रार्थना करतो. दादांची धावपळ, धाडस, उदारता आणि त्याप्रमाणे अस्मिता, प्रेम, भाव, श्रद्धा सर्व संपन्न दादा आहे. आता मी तर कमीत कमी दहा बारा वर्षापासून त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो, परंतु आता मी थोडंसं अलिप्तवादी असल्यामुळं मी जास्त काही त्यांना त्रास देत नाही ना, तर मी प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या सुद्धा बोलवलं असतं, पण नको, ज्याच्या त्याच्या कार्यक्रमामध्ये कार्यामध्ये ते तत्पर असतात. स्वधर्म निधनम श्रेया परधर्मो भयावहा अशा प्रकारचं म्हणजे स्वधर्मात आपण रत राहिलं पाहिजे. ते त्यांच्या कार्यामध्ये या समाजाकरता खूप तळमळ आहे आणि धाडस एवढं आहे की खूप धाडस आहे, करायचं म्हणजे करायचं, बोललं म्हणजे ते करायचंच. आतापर्यंत नाही तर आश्वासनाचा सर्व आपल्या गंगा वाहत असतात, परंतु दादांच्या बाबतीत तसं नाही आहे. मी बऱ्याच वेळा पाहिलं आहे आणि आज आपल्या या ठिकाणी उपस्थित आपल्या सहभागी झालेले आहेत. आणि आता या फाउंडेशन तर्फे सर्व अठरा वर्ष एकोणीस वर्षापासून चालले आहे, याचं काही वेगळं सांगायची गरज नाही. तेव्हा दादा तुम्हाला धन्यवाद आहे, तुम्ही वेळेत वेळ काढून आपण या ठिकाणी आलात. आमचे या ठिकाणी सरीच शिर्डीकर मंडळी, कोते मंडळी आहेत, गोतकर मंडळी आहेत, आमचे चेअरमन असणारे <clears throat> Pawar साहेब आहेत, असे सर्वच या ठिकाणी डांगे आहेत. आणि आमची समिती या ठिकाणी आलेली आहे आणि या समितीच्या वतीनं हा सोहळा चाललेला आहे. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, मी मत निमित्त आहे आणि साईबाबांची एक भावना आहे, श्रद्धा आहे की साईबाबा हे विश्वसंत आहेत. सर्व संतांच्या पालख्या जातात, थाटामाटा जातात आणि साईबाबांच्याच काळामध्ये असणारे गजानन महाराज त्यांची देखील भव्य दिव्य प्रमाणात मोठ्या थाटामाटाने पंढरपूरला पालखी जाती. आपल्या साईबाबांची पालखी जावी अशी भावना होती आणि बाकीच्या वारकऱ्यांची होती. आम्ही म्हणूनच नामदार नामदार साहेबांच्या समोर आम्ही हा प्रश्न मांडला. त्यांनी पत्र दिलं आम्हाला, त्या संस्थांना हे तुम्ही दाखवा, आणि त्या पत्रावर सर्व हे पुढचं घडल्या गेलेलं आहे. तर असंच या ठिकाणी हा आनंद आपल्या वारकऱ्याला मिळत आहे. मी धन्यवाद देतो नामदार साहेबांना आणि त्यांचे चिरंजीव त्याच मार्गाने चाललेले आहेत त्याप्रमाणे म्हणून सुधीरदादाला देखील आपण सर्वांनी धन्यवाद द्यायचे आहेत. आणि साईबाबांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा उच्च पदावर की जेणेकरून व्यापकतेनं त्यांना कार्य करता येईल अशा व्यापक अशा प्रकारचं पद देऊन आपल्या सर्व समाजाची, वारकऱ्यांची, सर्व आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची सेवा घडण्याचं त्यांना साईबाबांनी द्यावं अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि दादांना बाहेर जात असल्यामुळं या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना धन्यवाद आहे. सद्गुरू साई.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील Sai Gurukul English medium school शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.